नमस्कार सगळ्याला. की जिथं पटरी टाकायची बाकी होती बीडच्या साईडनी, ती पटरी गाडीमध्ये आलेली बघा. खाली उतरायचं काम चालू आहे, बघू शकता. काम एकदम फास्ट चालू झालेलं आहे मित्रांनो. की मधल्या टप्प्याचं काम नाही बघा हे. इथं साईडला टाकीत आहेत किरणनी. बीड लाईनचं काम चालू झालेलं आहे मित्रांनो, मधल्या टप्प्याचं बघू शकता तुम्ही. एकदम गतीने काम चालू झालेलं आहे. या इथं काम बाकी आहे पटरी टाकायचं. हे दिसतंय की हे मोकळं, इथं पटरी टाकायचं काम चालू होणार आहे मित्रांनो. आता बघू शकतात हे इथं समोर पटरी टाकलेली आहे बघा, बघू शकतात तुम्ही इथं समोर. इथपर्यंत पटरीचं काम झालेलं आहे. आपल्या विघनवाडी साईडची पटरी जुनी काढून इकडं टाकायची बघा त्यांना. आता इथं दिसतंय, इथं मोकळं बघू शकतात. इथं ब्रिजचं काम चालू आहे समोर.